नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाचं 5 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे घोषणापत्र आहे, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 या स्पर्धा परीक्षेच्या प्रथम उत्तर तालिकेवर हरकती सादर करण्याकरिता आलेलं हे MPSC आयोगाचं घोषणापत्र आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी 2 फेब्रुवारी 2025 रोजी घेण्यात आलेले महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही परीक्षा दिली असेल तर त्यांची प्रथम उत्तर तालिका जी आहे त्या परीक्षेची, तर ती उपलब्ध झालेली आहे 5 फेब्रुवारी 2025 रोजी. आणि हे जे आहे तर ते mpsc.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला PDF जे आहे ॲन्सर कीचं ते पाहता येणार आहे. प्रश्नसंच एमधले 96, प्रश्नसंच बीमधलं 98, प्रश्नसंच सीमधलं 94 आणि प्रश्नसंच डीमधलं 92 नंबरचं जे प्रश्नांचं उत्तर आहे तर त्याच्यावर जर हरकती, जर तुमच्या प्रश्नसंच जे आहेत त्याच्यानुसार जर तुमच्या काही हरकती असतील तर तुम्हाला हरकती सादर करण्यासाठी जे आहे तर तो वेळ देण्यात आलेला आहे. तर उमेदवारांना हरकती सादर करण्यासाठीचे 10 फेब्रुवारी 2025 रोजी 12 वाजेपर्यंत तुम्हाला हरकती सादर करायच्या आहेत. त्याच्या संदर्भातल्या काही शंका असेल, अडचण येत असेल, हरकती कशा सादर करायच्या त्या संबंधित, तर MPSC आयोगाचे ईमेल ID तसे दूरध्वनी क्रमांक देण्यात आलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. MPSC आयोगाची गट ब पूर्व परीक्षा 2024 जी आहे तर त्याच्या उत्तर तालिकेवर काही हरकती असेल तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे MPSC आयोगाचं घोषणापत्र होतं. तर तुम्ही जर MPSC आयोगाची ग्रुप बीची पेपर दिला असेल तर तुमच्यासाठी आलेला हा महत्त्वाचा अपडेटेड व्हिडिओ होता. धन्यवाद.